मी आपणाला आज बोंबिलाची चटणी कशी करायची ते दाखवणार आहे. तर आपण हे असे छोटे bombil असतात ते घेतले तर फार छान असतात, कारण ते चवीला छान लागतात. तर हे आपण पहिले गॅसवर भाजून असे घ्यायचे आहेत आणि त्याला एक दोन तास भिजत ठेवायचे आहेत. आणि भिजत ठेवल्यानंतर ह्याच्यामधला आतला जी माळ असते काट्याची ती काढायची आणि तुम्हाला नको असेल तर नका काढू. मग हे असे दोन तास भिजवून घ्यायचे. नंतर आपण हा कांदा घ्यायचा आहे. एक दोन कांदे मी घेतलेले आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे, हळद घेतली आहे, मीठ घेतलेलं आहे, एक चमचा तिखट घेतलेला आहे कोल्हापुरी, आणि हे दोन टोमॅटोची प्युरी घेतलेली आहे आणि तेल. आता आपण परत प्रथम काय करायचं आहे तर हा कांदा आहे तो चांगला गुलाबी रंगावर भाजून घेणार आहोत. तो भाजताना आपण त्याच्यामध्ये थोडे मीठ टाकायचे आहे, म्हणजे कांदा आपला भाजला जाईल. असा गुलाबी रंगावर भाजून घ्यायचा आहे आणि आपण त्याच्यात हे तेल आहे आपले, ह्याच्यामध्ये आपण ह्याचा bombil पहिले भाजून घेणार आहोत. आता हे bombil आपले आहे थोडे भाजून घ्यायचे आहेत आपण, कारण अगोदर भाजलेलेच आहेत, पण थोडे भाजून घ्यायचे आधी. ते भाजल्यानंतर थोडे बाजूला सारायचे ते आणि आपण आपली ही टोमॅटोची प्युरी आहे ती पण ह्याच्यामध्ये आपण अशी घालणार आहोत. तर ह्याची आपण चांगली भाजून घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये आपण हे परत राहिलेले आपले जे साहित्य तिखट आहे ते टाकायचे, हळद, तिखट आणि ही कोथिंबीर आपण सर्व साहित्य याच्यामध्ये घालणार आहोत. आता आपण असा हा पाण्याचा आता ह्याला शिंतोडा मारणार आहोत आणि एक पाच मिनिटं आपण याला झाकून ठेवणार आहोत. जरा मंद गॅसवर ठेवायचं आहे. अशा प्रकारे आपली ही बोंबलाची चटणी तयार. Thank you.